आपण बघतोय की 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता एका हॉटेलमधून व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या हॉटेलच्या व्हिडिओमध्ये दिसतंय की उरुळी कांचनच्या शिंदवणे परिसरामध्ये एका महिलेवरती एक पोलीस अधिकारी दारू पिऊन 9च्या दरम्यान पंचनामा करण्याच्या कारणासाठी हॉटेलमध्ये येत आहेत आणि हॉटेलमध्ये आल्याच्या नंतर शारीरिक सुखाची मागणी करतायत. इतका भयानक तो व्हिडिओ होता आणि त्या महिला आज आपल्यासोबत आहेत. ताई, नक्की काय प्रकार होता आणि काय कसा सगळा काय प्रकार कसा घडला सांगा.
नमस्ते सर. त्या दिवशी रंगपंचमीच्या दिवशी माझी एक कंप्लेंट होती 354ची.
जवळ आहे इथे.
हां, तर त्या व्यक्ती जो आरोपी आहे त्याच्यावर मी 112ला कॉल करून त्याच्यावर गुन्हा दाखल केला.
बोला तुम्ही.
त्याला अटक पण झाली आणि त्याची केस दाभाडेंनीच घेतली होती. तर त्याची केस दाभाडेंनी घेतली. त्याच्यानंतर
म्हणजे कोण तुमच्या हॉटेलमध्ये जेवायला ग्राहक आला होता तिथून सुरू करा.
ग्राहक आला होता. आमच्या हॉटेलमध्ये जेवायला ग्राहक आला होता. तर त्यानं मी आणि माझी मुलं बाहेर बॅक साईडला इथंच आपण उभा राहिलो, इथंच कलर खेळत होतो. हां, रंगपंचमीच्या दिवशी.
रंगपंचमीच्या दिवशी.
तर कलर खेळत असताना तो माणूस काय केलं त्यानं बॅक साईडून आला तो. मी इकडं वॉशरूमला चालले, पोरं इथं बेसिनजवळ हात धुवायला लागले. म्हटलं आता चला झालंय कलर खेळून, आता अंघोळ वगैरे करून घ्या. हे झाल्याच्यानंतर मग तो माणूस ह्या छोट्या माझ्या पोराच्या हातातून, 9 वर्षाचा पोरगं, त्याच्या हातातून कलर घेतला. माझ्या पाठीमागून आला आणि त्यानं तिथं मला कलर लावून जे नको ते वर्तन केलं. मग त्याच्याविरुद्ध मी तक्रार केली पोलीस स्टेशनला.
Uruli kanchan पोलीस.
Uruli kanchan पोलीस स्टेशनला तक्रार केली.
नाव काय त्या ज्यांनी काय सगळा प्रकार केला?
अशोक होले, खानवडी.
अशोक होले.
हां. तर ते झाल्याच्यानंतर मग ही केस मी दाभाडे सरांकडे, त्यांनी माझं केस लिहून घेतली होती. हां, तर ती लिहून घेतल्याच्या नंतर दाभाडे सरांना सांगितलं मी, की सर आरोपीची गाडी हॉटेलच्या तिथं आहे. आरोपीचे नातेवाईक जर आले तर ते परत आम्हाला येऊन नाही का शिवीगाळ करतील किंवा मला बोलतील काहीतरी की आमच्या पोराला, कारण मी त्या आरोपीला मारलं होतं, त्यानं माझ्या अंगाला छेडछाड केली म्हणून. हां, त्याला मारल्याच्या नंतर ते सरांना पण सांगितलं मी तसं येऊन गाडी घेऊन जावा म्हणून. तर ते सरांना सांगितल्यावरती ते सर आहेत ना, दुसऱ्या दिवशी पंचनामा झाला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ते सर 8:30 वाजता इथं आले. त्यावेळेस मी उरुळीच्या मार्केटला गेली होती भाजीपाला, माझे मेसचे डबे आहेत ना, तर सकाळच्यासाठी.
म्हणजे तुमच्याकडे जो रंगपंचमीच्या दिवशी एक कस्टमर म्हणून आला होता, त्याने तुमच्यासोबत गैरवर्तन केलं हॉटेलमध्ये आणि त्याच्या विरोधात तुम्ही रंगपंचमीच्या दिवशी Uruli kanchan पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही 354चा गुन्हा देखील नोंदवला आणि त्याची गाडी ह्या आरोपीची इथं राहिली होती आणि त्याचे घरचे नातेवाईक तुम्हाला येऊन त्रास देतील यासाठी तुम्ही पोलिसांना कळवलं होतं.
हां. हो. हो, हो. म्हणून मी हो, सांगितलं होतं त्यांना, की बाबा तुम्ही या आणि ती गाडी तुमच्याकडे घेऊन जावा. तर ते झाल्याच्यानंतर मग त्यांनी काय केलं, पंचनामा हे वगैरे केला दुसऱ्या दिवशी आणि संध्याकाळी दाभाडे ते संध्याकाळी 8:30 वाजता ड्रिंक करून आले. त्यावेळेस मी हॉटेलमध्ये नव्हते, भाजीपाला आणायला गेले होते.
म्हणजे मोठ्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केल्याच्या नंतर बी हे जे दाभाडे कॉन्स्टेबल आहेत किंवा जे काय पोलीस कर्मचारी आहेत हे परत हॉटेलमध्ये आले तुमच्या.
हो, हो. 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 परत आले. परत ते बोलले मला फोनवरती, वस्तादच्या फोनवरून फोन केला. मला बोलले, मी पंचनाम्यासाठी मी आलेलो आहे म्हणून तुम्ही या पटकन. तर बरं ठीक आहे म्हटलं सर येतील, मला 15-20 मिनिटं लागतील म्हटलं यायला. तरी पण मी हातातलं काम सोडून होता होईल एवढं लवकर मी आले. इथं आल्यावर बघते तोपर्यंत त्या सरांनी गोंधळ घातला होता इथं.
बरं ठीक आहे म्हणलं. नाही का माझ्या बारक्या पोराला धक्का पण दिला, ते पण झालं. मग मला त्या दिवशीचा जो प्रकार झाला तर त्यांनी फुल पिलेले होते. मला म्हटले, की नाही का तू दिसते अशी म्हणूनच त्यानं तुला झटलं असेल. मग ते पण माझ्या बॉडीला टच करायला लागले. ते टच करायला लागल्याच्या नंतर मी त्यांना म्हटलं, "सर टच काही करू नका," म्हटलं तुम्ही. मग मी म्हटलं, "मी तुमचा व्हिडिओ काढेन आणि सोशल मीडियावर व्हायरल करेन."
बरोबर.
ज्यावेळेस त्यांनी ते बोललं त्यावेळेस माझ्या काही मनी नव्हतं, ध्यानी नव्हतं. त्यामुळं मी काही तो व्हिडिओ त्यांचं काढलं नव्हतं.
काढलं नाही. हां.
हां, मग ज्यावेळेस त्यांचं जरा वर्तणूक जास्तच व्हायला लागली, मग मी मोबाईल मात्र हातात घेतला आणि मी माझा आवाज वाढवला.
बरोबर.
हां, माझा आवाज वाढवल्याच्या नंतर मग त्यांनी विषय चेंज केला, की बाबा तुमच्या हॉटेलला दारू मिळतीये आणि मी इथं पंचनाम्यासाठी आलेलो आहे म्हणून. हाच विषयावर त्यांनी जोर धरला. मी तसं बोलल्याच्या नंतर.
आणि हे दाभाडेकडे तुमचा नंबर कसा मिळाला, तर तुमची जी पूर्वीची केस होती ती, येस, त्याच्यामुळं तुमचा नंबर त्यांच्याकडे मिळाला आणि या नंबरचा मिसयूज करत त्यांनी तुमच्यासोबत हे सगळं काही गैरवर्तन केलं.
केस 2 दिवसापूर्वीची केस होती त्यांच्याकडं. हो.
बरोबर. आता तुम्ही ह्या पोलिसांच्या विरोधात काय पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवली आहे का?
आता ह्याच्या विरोधात कंप्लेंट मी द्यायला गेली होती. रात्रीच्या 9 वाजता मी गेले. 112ला कॉल केला, ते लोकं आले नाहीत. त्यांनी आम्हालाच तिकडे बोलवून घेतलं. बरं ठीक आहे म्हटलं मी येते. मग मी तिथं गेले तर त्यांनी 9 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत माझी कंप्लेंटच घेतली नाही. कंप्लेंट घेतली नाही आणि नंतर मी काय केलं, हायवेवरती उभा राहिले, रोडवरती. म्हटलं माझी कंप्लेंट घ्या नाहीतर मी इथंच बसून राहते म्हटलं. मी तिकडे रोडवरती गेल्यावर त्यांचे हवालदार, कॉन्स्टेबल वगैरे बाकीचे कर्मचारी त्यांचे जे काही होते डिपार्टमेंटचे ते आले. चला ताई तुमची कंप्लेंट घेतो, कंप्लेंट घेतो. तरी पण त्यांनी काय केलं, फोनवरती आहे ना मोठ्या सरांशी चर्चा करून सर कलम कोणतं लावायचं, काय करायचं, म्हणजे माझी समज काढली की जाऊ द्या मॅडम सोडा, तो डोक्यात थोडंसं त्याचा मुलगा वारल्यामुळे तो वेड्यासारखं करतोय, असं करतो, तसं करतो नाही का. आणि त्यामुळं मग म्हटले जाऊ द्या सोडा, आम्ही त्याला समजवतो, तो नाही परत असं करणार, नाही तो तुमच्या तिकडे येणार परत. मग मी म्हटलं त्यांना, तो वेड्यासारखं करतो, तुम्ही डिपार्टमेंटला ठेवलंय त्याला, समजा आमच्यासारखा सामान्य माणूस आला, तो डिप्रेशनमध्ये आहे, त्यानं जर गोळी वगैरे घातली तर आमच्या सामान्य माणसाचं काय होणार आहे?
बरोबर.
हां.
म्हणजे पोलीस, पुणे पोलीस किंवा जे पुण्याचे ग्रामीण पोलीस आहेत, हे कुठेतरी महिला पोलीस स्टेशनमध्ये दुसऱ्या कारणास्तव कंप्लेंट द्यायला गेल्या तर अशा पीडित महिलांना कुठेतरी पिळवणूक करायचं काम पुणे ग्रामीण पोलीस करते असं मला वाटतं का?
हो, हो, हो. नक्कीच वाटतंय. त्यांनी माझी कंप्लेंट मी रोडवर जेव्हा गेले ना त्याच्यानंतर घेतली. ते पण माझ्या मनाच्या विरोधात, की त्यांनी माझ्या अंगाला टच वगैरे केलं किंवा त्यांनी जे मला शब्द वापरले, की "बाबा हां, तू अशी दिसती, तशी दिसती म्हणूनच त्या आरोपीनं, जे अशोक होले आरोपी आहेत ना, तर म्हणूनच त्या आरोपीनं तुम्हाला असं छेडछाड काढली." हे असं त्यांनी ते वाक्य वापरलं मला.
बरोबर. नक्कीच आपण बघतोय की या जे काही हे जे उरुळी कांचनच्या शेजारी जे गाव आहे त्या गावामध्ये एक जे प्रकार घडला होता, ह्याच महिलांच्या अगोदर एका कस्टमरकडून एका कस्टमर हॉटेलमध्ये आले होते आणि कस्टमरकडून या ज्या ताई आपल्यासोबत बोलल्या त्यांच्यावरती 354 म्हणजे वेगवेगळ्या जे काही प्रकार असतो ते प्रकार त्यांच्यावरती केल्यामुळे त्यांनी Uruli kanchan पोलीस स्टेशनला FIR नोंदवली होती. 354चा गुन्हा देखील नोंद केला होता. अशोक होले नाव या आरोपीचं सांगितलं जाते. त्याची गाडी देखील हॉटेलमध्ये लावली आहे, परंतु ती गाडी घेण्यासाठी त्या आरोपीच्या घरचे येत आहेत, त्यांना धमकावत आहेत की तुम्ही गुन्हा नोंद जो केला आहे तो रिटर्न घ्या. आणि त्यामुळंच त्या परत एकदा त्या पोलीस उरुळी कांचनच्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या होत्या आणि पोलिसांना याबाबत सगळी माहिती दिली. त्यावेळेस त्याच उरुळी कांचनचे पोलीस स्टेशनचे जे काही दाभाडे म्हणून कॉन्स्टेबल आहेत, हे दाभाडे कॉन्स्टेबल ह्या सगळ्या प्रकाराचा फायदा घेत त्या लेडीजकडे परत आले, त्या हॉटेलमध्ये परत आले आणि काल रात्री जो काही त्यांनी गलिच्छ प्रकार केला, पोलिसांच्या वर्दीचा कुठंतरी अपमान करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. काय प्रकार केला तर ज्या पीडित महिला आहेत त्या पीडित महिलेकडे तू दिसण्यासाठी अशी आहेस त्यामुळेच तुझ्यावरती असे काही प्रकार घडत आहेत असं बोलून त्या पीडित महिलेला वेगवेगळ्या ठिकाणी टच करणं असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टींची मागणी करणं असेल, ह्या वर्दीतला हैवान करत होता. आणि त्यामुळेच त्यांनी या हैवानाविरोधात देखील रात्री जवळपास 9:30 ते 1:30 वाजेपर्यंत त्यांनी उरुळी कांचनचा रस्ता अडवला होता. एवढं करून देखील उरुळी कांचनच्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांची बाब नोंदवून घेतली नाहीये, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय आणि यावरती पुणे पोलीस काय कारवाई करताल हे आता आपल्याला बघण्याचं गरजेचं आहे. मी मेघराज गावरे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. या विषयावरती आपण वारंवार रिपोर्टिंग तुम्हाला करणार आहे. धन्यवाद.